हिंदूंना जागरूक केलं पाहिजे. 2047च्या धोक्यापासून हिंदू जागे झाले पाहिजेत हे त्यांना समजून सांगितलं पाहिजे. महाराजांनी भूमिका घेतली. हिंदू काय म्हणाले? आपलेच हिंदू काय म्हणाले? ते म्हणले, महाराजाचे काम आहे का? काय म्हणले? महाराजाचे काम आहे का? मग कोणाचं काम आहे? मग कोणाचं काम आहे? आणि मग महाराज आता राजकारण करू राहिला. हा, महाराजांनी असं बोलायला नको होतं. मग काय बोलायचं? हिंदूंनी स्वतःच्या पोरी मुसलमानांना द्याव्यात, लग्न मंडपात लग्न लावून द्यावं, असं बोलायचं? काय बोलायचं महाराजांनी? असं महाराजांनी हिंदू जागृत करण्याची भूमिका घेतली, जागरूक करण्याची भूमिका घेतली. अरे येड्या, तुला समजत नाही, तू महाराजाला नाव ठेवू राहिला. अरे तुला कवा कळायचं? जेव्हा तो तुझ्या परवानगी शिवाय तुझ्या परस्पर तुझा जावई होईन, मग तुझ्या पोरीला एक गोंडस पोरग होईन, मग ती पोरग गोल टोपी घालीन आणि ते तुलाच सलाम वालेकुम म्हणन. मग मग हा महाराजांनी का नाही बोलायचं? तुला कळतं का तू काय बोलू राहिला महाराजाबद्दल? या ठिकाणी भानगड अशी आहे की हिंदू धर्मामध्ये सुद्धा वक्ते तयार झाले, परंतु बरेचसे प्रवचनकार, कीर्तनकार, ही सारी जी मंडळी आहे तरी परमार्थ सांगतात, व्यक्तीला मोक्षापर्यंत जाण्याचा मार्ग सांगतात. मात्र याच्या जोडीला या पुढच्या काळात हिंदूंना जागरूक करण्याची गरज आहे. त्यांना राष्ट्रवाद समजून सांगितलं पाहिजे, त्यांना हिंदुत्व समजून सांगितलं पाहिजे, देशांतर्गत असलेला धोका समजून सांगितलं पाहिजे. अचानक अमरावतीत दंगल झाली, 4 लाख मुस्लिम समाज रस्त्यावर आला. अचानक मालेगावमध्ये दंगल झाली, 7 लाख मुस्लिम समाज रस्त्यावर आला. अचानक भिवंडीला दंगल झाली, 5 लाख मुस्लिम समाज रस्त्यावर आला. या देशाचे केंद्राचे संरक्षण सल्लागार अजित डोभाल तिन्ही ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या आणि भेटी दिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली मुंबईत जाऊन महाराष्ट्रामध्ये, आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की देशांतर्गत नागरी समाजाचा युद्धासाठी वापर होण्याची शक्यता आहे. यांच्या डोक्यातला पाकिस्तान गेला का? गेला का? नाही गेला, गेला नाही. एक पाकिस्तान तोडून घेतला आणि परत या भारतात दुसरा पाकिस्तान तयार करायच्या मोहिमेवर ते काम करू राहिले.